सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. यंदा कापसाची लागवड कमी आहे, त्यामुळे चांगला दर मिळेल असा अंदाज बांधून कापसाचे उत्पादन घेतले खरे, मात्र दर वाढण्याऐवजी सुरुवातीलाच मिळणाऱ्या दरात वरचेवर घसरण होत असल्याचं दिसत आहे. सध्या मिळणारा दर परवडणारा नसल्याने दरवाढीच्या आशेवर कापूस अजूनही शेतकऱ्यांच्या घरातच पडून आहे. राहुरी तालुक्यातील मानोरी येथे आढाव वकील दाम्पत्याच्या खुनाच्या निषेधार्थ व वकिलांसाठी संरक्षण कायदा पारित करावा या मागणीकरिता श्रीरामपूर वकील संघाचे कामबंद आंदोलन 9 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार असल्याचा निर्णय संघाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला असल्याची माहिती देत कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहोत. तसेच अनुराधा नागवडे या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळो अथवा ना मिळो उमेदवारी करणार असल्याची घोषणा नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी केली. आगामी निवडणुका व राजकीय वाटचालीची दिशा ठरवण्याबाबत नागवडे समर्थकांची बैठक श्रीगोंदा येथे घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. संगमनेर तालुक्यातील पोखरी बाळेश्वर शिवारात एका महिलेकडून मुलींना पैशाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून देहव्यापार करून घेणाऱ्या महिलेच्या विरोधात घारगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी यातून 4 महिलांची सुटका केली आहे. पोलिसांचा छापा पडला त्यावेळी 5 पुरुष तेथे आढळून आलेत, मात्र एकाने पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झालाय. पोलिसांनी या ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून खात्री केली आहे. सोनाई पोलीस ठाणे हद्दीतील घोडेगाव येथे दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याचा राग धरून रामदास जाधव यांना गावठी कट्ट्याचा धाक दाखवत खिशातील रोख रक्कम घेऊन पसार झालेला आरोपी निळकंठ केदार याला सोनाई पोलिसांनी घोडेगाव येथून ताब्यात घेतलाय. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्राला दिल्लीकडून होणारा दगा हा नवीन नाहीये, जनता नक्कीच योग्य तो न्याय देईल, हम लढेंगे और जीतेंगे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. त्यांनी केंद्रातील भारतीय जनता पक्षावर जोरदार हल्ला चढविलाय. संगमनेर शहरातील जाणता राजा मैदानावर शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे प्रयोग सुरू होते. प्रयोग संपल्यानंतर पत्रकारांशी त्यांनी संवाद साधलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निकालाबाबत ते म्हणाले, एकूणच लोकशाही प्रणालीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. निवडणूक आयोगाचा निर्णय दुर्दैवी आहे.
श्रीरामपूर तालुक्यातील खोकर येथील सिन्नरकर वस्ती भागात दशक्रिया विधी सुरू असताना त्यामध्ये मोकाट कुत्रे घुसले आणि त्यांनी 10 ते 15 जणांना चावा घेतला. त्यामुळे मोठी धांदल उडाली. जखमींवर नगर येथील सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहे. सोमवारी सकाळी घडलेल्या या घटनेची प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात कामानिमित्त कल्याणहून निघालेल्या दोघांवर कारने घाला घातल्याची घटना बुधवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. कोपरगाव तालुक्यातील धोत्रे ते भोजडे गावाजवळ दरम्यान समृद्धी महामार्गावर घडली. दोघेही प्रवास करीत असलेल्या कारची पुढे असलेल्या अज्ञात वाहनास पाठीमागून धडक बसली. यात दोघांचा मृत्यू झाला. सध्या काही घटनाबाह्य निर्णय होत आहेत, त्यामुळे 2024 नंतर निवडणुका होतील की नाही याची शाश्वती नाहीये. जे लोकनेते आणि पक्ष त्यांच्यासोबत गेले त्यांना भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवावी लागणार आहे. आम्हाला मात्र साहेबांसोबत राहून लढावे लागणार आहे. निवडणूक आयोग भाजपात एक सेल झाल्याची टीका कर्जत जामखेड आमदार रोहित पवार यांनी केली आहे. कर्जत येथे आयोजित विजय निश्चय मेळाव्यात ते बोलत होते. काष्टी रस्त्यावर टेम्पो चालकाला लुटणाऱ्या 5 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या. 6 जणांनी मिळून टेम्पो चालकाला अडवून मारहाण करून 1.5 लाखांची रोकड चोरून नेली होती. पोलिसांनी 50,000ची रोकड हस्तगत केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.